श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या मठात गेल्यावर हे नियम पाळावेत, त्यामुळं मठाचं पावित्र्य राखता येईल. श्री स्वामी समर्थ महाराज शिस्तप्रिय आहेत. मठात आल्यावर हे नियम जरूर पाळावेत. मठात आल्यावर बूट चप्पल स्टँडवर ठेवावी. हातपाय धुवूनच मठामध्ये प्रवेश करावा. आरती सुरू होण्याआधी 10-12 मिनिटे उपस्थित असावं. आरती झाल्यावर गडबड गोंधळ करू नये. स्त्री व पुरुष भक्तांनी मठात येताना काळे वस्त्र परिधान करू नये. तसंच स्त्रियांनी हातात काचेच्या बांगड्या घातलेल्या असाव्यात. आरतीच्या वेळी स्त्रियांनी डोक्यावर पदर किंवा ओढणी घ्यावी. तसंच पुरुषांनी डोक्यावर टोपी किंवा रुमाल ठेवावा. डोकं उघडं ठेवू नये. हातपाय धुवूनच मठात प्रवेश करावा. आरती, नैवेद्य, अभिषेकच्या वेळी शांतता पाळावी व मोबाईल सायलेंट मोडवर ठेवावा. प्रसाद खाल्ल्यावर केळीचं साल किंवा द्रोण अस्ताव्यस्त न टाकता परिसर स्वच्छ ठेवावा. मठात पोथी वाचन किंवा माळ जपताना मध्येच बसू नये, कडेला बसावं, म्हणजे आपणास व्यत्यय येणार नाही. मठातून बाहेर पडताना श्री स्वामी महाराजांची आज्ञा घ्यावी. वरील नियम स्वामी केंद्रात, मठात सगळीकडे पाळावेत.